धर्मांतरण करण्याच्या हेतूने ख्रिश्चन समाजातील स्वप्नील डिकोस्टा या विवाहित पुरुषाने शहरातील एका अल्पवयीन मुलीचे दिशाभूल करून तिला खोट्या प्रेमाचे आणि लग्नाचे आमिष दाखवून 6 डिसेंबर 2024 रोजी सकाळच्या सुमारास तिला पळवून नेले होते. सदर घटनेची फिर्याद मुलीच्या वडिलांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात दिली होती. ख्रिश्चन धर्मातील विवाहित स्वप्नील डिकोस्टा हा त्याच्या वासनेच्या पोटी तसेच धर्मांतरण करण्याच्या हेतूने त्या अल्पवयीन मुलीस पळवून नेले होते. स्वप्नील डिकोस्टा याने अल्पवयीन मुलीस पळवून नेल्यानंतर विवाहित स्वप्नील डिकोस्टा आणि सदरची अल्पवयीन मुलगी सातत्याने त्याचे मित्र आणि मुलीचे वडील यांच्याशी Kolhapur तथा परिसरातील गावातून त्यांच्याशी फोनवर संपर्क साधत होता. सदरच्या गुन्ह्याचा तपास हा API Poonam Mane यांच्याकडे सोपवण्यात आलेला होता. ज्या ज्यावेळी त्यांचे फोन येत होते त्यावेळी क्षणाचा विलंब न करता मुलीचे वडील API Poonam Mane यांच्याशी संपर्क साधत होते. परंतु API Poonam Mane यांच्या हलगर्जीपणामुळे ते दोघेही पोलिसांच्या हाती लागले नाही. याबद्दल नाराज होऊन मुलीच्या वडिलांनी मुलीचा तपास योग्य पद्धतीने होत नसल्याने API Poonam Mane हे तपासात हलगर्जीपणा करत आहेत. माझी मुलगी लवकरात लवकर सापडावी आणि तिचे कसल्याही प्रकारे धर्मांतरण होऊ नये यासाठी पुढील तपास API Poonam Mane यांच्याकडून काढून घेण्यात यावा आणि पुढील तपास स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेकडे देण्यात यावा, यासाठी मुलीच्या वडिलांनी Kolhapur येथील पोलीस अधीक्षक महेंद्र सिंग पंडित यांच्याकडे 2 वेळा लेखी तक्रार दिली होती. जर API Poonam Mane यांनी वेळीच योग्य ती पावले उचलली असती आणि तपासाची दिशा योग्य पद्धतीने फिरवली असती तर त्या अल्पवयीन मुलीचे संपूर्ण आयुष्य उद्ध्वस्त होण्यापासून वाचले असते. 2 दिवसांपूर्वी शहरात सुरू असलेल्या अशाच प्रार्थनास्थळी हिंदुत्ववादी संघटनांनी पोलिसांच्या मदतीने त्यांच्या विरोधात आवाज उठवून तो प्रकार उघडकीस आणला होता. अशा खाजगी प्रार्थना स्थळावरून समाजातील विकृत स्वभावाची मुले अल्पवयीन मुलीची दिशाभूल करून त्यांना धर्मांतरण करण्यास भाग पाडतात. त्यामुळे हिंदुत्ववादी संघटनांनी यावर आवाज उठवून सदरच्या घटनेचा विरोध केला होता. यापूर्वी देखील अशाच प्रकारे लव जिहाद सारखा प्रकार हिंदुत्ववादी संघटनांनी उघडकीस आणलेला आहे. अशा प्रार्थना स्थळातून तिथे असलेल्या समाज विकृत मुलांमधून अल्पवयीन मुलींची दिशाभूल करण्यात येते आणि त्यांना धर्मांतराच्या वाटेवर नेण्यास प्रवृत्त केले जाते. त्यामुळे अशा प्रकारे चालणाऱ्या खाजगी जागेतील प्रार्थना स्थळे बंदच करण्यात यावी याबद्दल शहरात हिंदुत्ववादी संघटनांकडून आवाज उठवला जात आहे. तसेच अशा समाजविकृत नागरिकांकडून असा प्रकार घडत असल्यास त्यांच्यावर तातडीने पुन्हा नोंद करून अगदी कठोर शिक्षा होईल याची तरतूद करण्यात यावी याबद्दल हिंदुत्ववादी संघटनांनी शिवाजीनगर पोलीस ठाणे येथे DYSP Sameer Singh Salve यांच्याकडे ही मागणी केली आहे.